धारातीर्थ गडकोट मोहीम काय आहे ते इथं आल्याशिवाय कळत नाही मित्रांनो. मागं बघू शकता तुम्ही, सगळे आपले धारकरी मित्र आहेत.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय, भवानी
जय जय
जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
मागे बघू शकता तुम्ही निसर्ग कसा आहे, काय दिसतंय. आता हे तुम्ही घरातनं बसून बघताय, तर पुढच्या वेळेस तुम्ही प्रॉमिस करा आणि कमेंटमध्ये लिहा की मी पण मोहिमेला येईल आणि इथे उपस्थित राहील. AKTHECYCLIST सोबत येण्याचा तुम्हाला हा मौका भेटेल आणि हे सर्व आपले धारकरी मित्र यांच्यासोबतही येण्याचा मौका भेटेल. तर नक्की या नेक्स्ट इयरला. आता तुम्हाला जमलं नसेल तरी.
आणि आम्ही सर्वजण चांगल्या संख्येने मोहिमेला येतो. मोहिमेला याकरिता की आपल्या आयुष्यात बरेचसे प्रसंग येतात, घडतात, ज्यामध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये अनेक समस्या ह्या आपल्यासमोर सामोरे जातो. त्या समस्यांच्या पुढं कसं काय त्याला आपण शिवाजी महाराज, संभाजी महाराज या एका विश्वासाने सामोरं जाऊन त्यांच्यावर मात करता येईल, यासाठीच दरवर्षी आपण सर्वांनी मोहिमेला यावं. प्रत्येकाला परमेश्वराने आयुष्य दिलेले, प्रत्येक प्राण्याला सुद्धा, पण मनुष्य येऊन आयुष्य सार्थकी कसं करता येईल तर तो मार्ग म्हणजे धारातीर्थ यात्रा गडकोट मोहीम. हा मार्ग साध्या सुद्धांचा नाहीये. इथे येण्यासाठी मोहिमेला साक्षात काहीतरी पुण्याई लागते आई वडिलांची व स्वतःची पुण्य व सात जन्मात ज्याचं पुण्य असेल तोच व्यक्ती या मोहिमेच्या मार्गाला येऊ शकतो. दरवर्षी आपण सर्वांनी चांगल्या संख्येने मोहिमेला यावं. ठीक आहे, प्रसंग परिस्थिती असती पण यावं पोरावं.
प्रकाश पाटील.
कुठून आलात दा आपण?
दादा, मी नाशिकवरून आलेलो आहे.
बर, आपल्याला मोहिमेबद्दल माहिती कुठून मिळाली?
आमचे मोठे बंधू दादा देशपांडे यांच्याकडून आम्हाला मोहिमेची माहिती मिळाली आणि मोहिमेला येऊन असं वाटतंय की आपले पूर्वज आपल्यासाठी क- कसे ही करत होते, झुजत होते, ही लढत होते, म्हणजे कसे खात होते, काय करत होते, ती असा आनंद वाटतोय ना की आपण स्वतः सुद्धा देखील ही काय म्हणते मोहीम पार पाडतोय.
मोहीम पार पाडतोय. मावळ्यांचा अनुभव आला,
माव- मावळे आपले कसे ल- झुंजत होते, कसे दऱ्याखोऱ्यातून जात होते, तसा आज आज मोहिमेला आल्यामुळे असा अनुभव येतोय ना मला.
अनुभव येतोय.
मोहीमला वाटून एकदम चांगले, पूर्ण म्हणजे नाही का नवीन जन्म सारखं झालं. मावळ्यांचं जे आधीचं आपल्यासाठी स्ट्रगल होता ते आपण स्वतः आज अनुभव
अनुभवतोय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मोहिमेला केवढी गर्दी आहे, एवढी जास्त गर्दी आहे आत्ता मोहिमेला. हे आपले सगळे मित्रमंडळी आहेत मागे आणि एवढी जास्त गर्दी आहे ना, त्या अर्थाने ना कुठेतरी खूप चांगलं वाटतंय की श्री शिवशंभू रक्तगटामध्ये एवढी तरुण आपण सर्वजण एकत्र येतोय हे मित्रमंडळी मागे आणि खरंच चांगलं वाटतंय. एका चांगल्या दिशेनं आपली राष्ट्राची युवा शक्ती निघालेली, त्यामध्ये मी आहे, सर्व माझे मित्रमंडळी, तर खरंच चांगलं वाटतंय.
राम. माझं नाव हेमंत धाकतोडा आहे. मी तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती येथून आलेलो आहे. मी दोन हजार अठरा साली जी श्री प्रतापगड ते श्री रायरेश्वर जी मोहीम झाली होती, तेव्हापासून आम्ही या मोहिमेला दरवर्षी नित्यनेमाने येत आहे. आता ही आमची सहावी मोहीम आहे. आमची पहिली मोहीम जी झाली होती ती श्री प्रतापगड प्रतापगड ते श्री रायरेश्वर, दुसरी झाली होती राजगड ते श्री रायगड, तिसरी झाली होती मधुमकरंदगड ते रसाळगड, चौथी झाली होती श्री विशालगड ते पन्हाळा, पाचवी झाली होती आमची श्री भीमाशंकर ते श्री शिवनेरी आणि सहावी आता परत श्री रायरेश्वर ते श्री प्रतापगड. या मोहिमेचा अनुभव जर सांगायचा झाला तर हा मोहिमेचा अनुभव मला शब्दात सांगताच येणार नाही. तो आपल्याला स्वतः या मोहिमेत येऊन आपल्याला पदोपदी तो अनुभवावा लागतो. तर त्या हिशोबाने तुम्ही तो अनुभव जो आहे तो आपण घ्यायला हवा. प्रत्येकाने, तरुण वर्गाने, तरुण पिढीने यात सामील व्हायलाच पाहिजे.
तर मित्रांनो, हाच होता तो डोंगर जो आम्ही कव्हर केला मागच्या दोन ते तीन तासामध्ये. आणि त्यानंतर थोडासा मला लाईक अशक्तपणा असा झाला आणि अजूनही काही आपल्यासोबत धारकरी होते त्यांना असं जाणवलं, पण आपण थकलेलो नाही आहे, खचलेलो नाही आहे. थोडंसं एक सपोर्ट घेऊन आपण डायरेक्ट आजच्या मुक्कामाच्या लोकेशनला निघालो आहे आणि सकाळी पुन्हा एका नव्या ऊर्जेने चांगल्या प्रकारे आपली मोहीम आपण पूर्ण करण्याचा असा एक ध्यास घेतलेला आहे.